नमस्ते मित्रांनो, आपण पाहत आहात गौरीचे हात. सध्या नागिन होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. नागिन किंवा ज्याला हर्पिस झॉस्टर म्हणतात, प्रचंड आग असते, पुरळ उठतात, काहीही सुचत नाही, अंगात प्रचंड कणकण येते. त्यासाठी अत्यंत गुणकारी आणि अनुभवसिद्ध असं औषध आपल्यासमोर आहे. याला गौरीचे हात असं म्हटलं जातं. आपण पाहताय ते आता छोटंसं रोप आहे, याची वेल होते. तर या वेलीचा राख बनवली जाते आणि ती राख साधारण कच्ची ठेवतात. कच्ची याचा अर्थ धूम म्हणजे अगदी उष्णतेत जाळलेली असते आणि पूर्ण राख होऊ देत नाहीत. आणि ही जी राख आहे ती तिळाच्या तेलामध्ये खल्ली जाते, त्याचं मलम टाईप बनवलं जातं आणि नागिनीच्या फोडावरती आणि तो जो भाग जो आहे त्याच्यावरती लावलं जातं. साधारणपणे 4 ते 5 दिवसामध्ये ते फोड पूर्णपणे कमी येतात आणि होणारी आग पूर्णपणे थांबते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आढळणारं ही वेल आहे. काही दिवसानंतर ही वेल तुम्ही जर बघितली तर थोडीशी त्याच्या कडेनं, कारण हे टेरिडोफायटिक प्लांट आहे त्यामुळं त्याची लक्षणं त्या पद्धतीनं तुम्हाला बघायला मिळतील. तर गौरीचे हात, गौरीच्या हातासारखं दिसणारं असं लोकांनी त्याचं फार पूर्वापार चालत आलेलं नाव आहे. त्यामुळं हे टेरिडोफायटिक प्लांट खास ज्या भागामध्ये प्रचंड पाऊस पडतो त्या ठिकाणी उगवतं, रस्त्याच्या कडेला देखील आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळं नागिनीपासून परेशान असणाऱ्या लोकांनी निश्चितपणे याचा वापर करा. अत्यंत अनुभवसिद्ध औषध आहे. धन्यवाद.